हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपला माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले आहेत सात आणि सकाळचे सात वाजता ब्लॉगची सुरुवात केली आहे, कारण की आज आहे श्री हनुमान जन्मोत्सव. त्याच्यामुळे मी चाललो आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी.
निधी बाळ झोपले आता, नाहीतर निधी बाळाला घेऊन मी पण आले असते. जावा आता तुम्ही. हा.
बाय.
हं.
आपल्या घरापासून जवळच आहे मंदिर आणि हा प्रसाद घेतलाय सोबत.
कृपाळू सज्जन तुम्ही.
हा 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 जमतंय का आपल्या इथे ठेवाय?
झाला का सर जेवण? हे आमचे पेटकर सर. मस्तपैकी प्रसाद ग्रहण करून आलो आत्ताच. आणि आज ना आपल्या मुंबईतल्या श्री हनुमान मित्र मंडळाची खूप आठवण येते, कारण की आज आपल्या मुंबईतल्या हनुमान मंदिरामध्ये पण भंडारा असतो संध्याकाळी. संध्याकाळी मला वाटतं सहा सात वाजता चालू होतो आणि रात्री दोन वाजेपर्यंत तो भंडारा चालू असतो असाच. आणि लातूरला सकाळी आठ वाजता चालू होतो आणि दुपारपर्यंत भंडारा असतो, म्हणजे महाप्रसाद. आणि आपल्या मुंबईला महाप्रसाद आणि भंडारा दोन्ही पण बोलतात. आणि मुंबईतल्या बऱ्याच मित्रांची सुद्धा आठवण येते, कारण की मुंबईतले शंभर टक्के लोक मित्रच होते आपले आणि त्याच्यामुळे सगळ्यांच्या ओळखी पाळखी सगळे असल्यामुळे तिकडची आवड जरा मला जास्त आहे, थोडीशी जास्त आहे, त्याच्यामुळे तिकडची खूप आठवण येते. आता थोड्या वेळानंतर फोन करूया आणि विचारूया तिकडचं कसं कसं नियोजन आहे ते, कारण की सर्व नियोजन तिकडचं आपल्याकडेच असायचं, त्याच्यामुळे आठवण तर येणारच ना. तर अशा प्रकारे हा आजचा होता हनुमान जन्मोत्सव, श्री हनुमान जन्मोत्सव. आणि तुम्हाला सर्वांना पण हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अशा प्रकारे हा आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.